या सृष्टीवर जन्म घेणाऱ्या आणि मृत्यूला सामोरे जाणाऱ्या प्रत्येक मनुष्याचा मोक्षाचा मार्ग जिथून सुरू होतो तो नाशिकचा गोदाघाट. तसंच उत्तर महाराष्ट्र म्हटलं की नाशिक हा केंद्रबिंदू आपल्याला नजरेस दिसतो. म्हणूनच उत्तर महाराष्ट्राच्या राजकीय सत्तेला काबीज करायचं असेल तर नाशिकचा गड आपल्याला हवाच असा प्रत्येक राजकीय पक्षाचा हव्यास असतो. याच नाशिक शहराची एक राजकीय ख्याती आहे, ती म्हणजे या मतदारसंघात दोन अपवाद वगळता आजपर्यंत कोणालाही पुन्हा खासदारकीची संधी मिळाली नाहीये. वेळोवेळी इथले नेतृत्व आणि पक्ष आपल्याला परिस्थितीनुसार बदलताना दिसले आणि त्याच बदलाचं स्वरूप आज आपल्या नाशिक शहराच्या विकसित रूपातून दिसतं. याच नाशिक शहरात सलग 2 टर्म खासदारकी भूषवण्याचा विक्रम करणारे हेमंत गोडसे हे आपल्या तिसऱ्या विजयासाठी सज्ज झाले आहेत. तर त्यांचा हा विजयरथ रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार rajabhauwaje मैदानात आहेत. तर महायुतीकडून अपेक्षाभंग झाल्यानं शांतिगिरी महाराजांनी स्वबळावर अपक्ष निवडणुकीचा अर्ज भरला आहे. त्यामुळं नाशिकची लढत आता मोठी प्रतिष्ठेची झाली आहे. आता ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक, साहित्यिक आणि पर्यटनाचा मुकुट धारण केलेल्या नाशिकमध्ये यावर्षी लोकसभेचा मुकुट कोणाच्या शिरावर चढणार आणि गोदावरीच्या पाण्याने कोणाचा राज्याभिषेक होणार हे आपण आज बघूयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. आता नाशिकबद्दल बोलायचं झाल्यास नाशिक या मतदारसंघात अनेक पक्षांनी वर्चस्व गाजवलं, म्हणून इथली सध्याची राजकीय पार्श्वभूमी समजून घ्यायची असेल तर आधी इथला इतिहास समजून घ्यावा लागेल. कारण आपल्याला माहितीच आहे की स्वातंत्र्यपूर्व काळाच्या इतिहासानं नाशिक जिल्हा व्यापलेला आहे. मग तो आंबेडकरांचा काळाराम मंदिर प्रवेश असो की इथल्या tyambakeshwar च्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या शिवपिंडीचा इतिहास असो की सिंहस्थ कुंभमेळ्याचे क्षेत्र असो, नाशिक केवळ हा इतिहास घडवत गेला आणि जतन करत गेला. याच घटनाक्रमाचे पडसाद म्हणजे इथले राजकीय मैदान आहे. 1952 मध्ये देशात पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. त्यावेळी काँग्रेसने या जागेवरून GH Deshpande यांना उमेदवारी जाहीर केली आणि ते विजयीही झाले होते. त्यानंतर 1957 मध्ये ही जागा अनुसूचित जाती महासंघाच्या खात्यात गेली आणि भाऊराव कृष्णाजी गायकवाड येथून खासदार झाले. 1962 मध्ये ही जागा पुन्हा एकदा काँग्रेसकडे गेली आणि 1974 पर्यंत येथे काँग्रेसचाच खासदार राहिला. 1977 मध्ये Peasant and Workers Party of इंडियाचे विठ्ठलराव हांडे, 1980 मध्ये काँग्रेसचे प्रताप वाघ, 1984 मध्ये काँग्रेसचे मुरलीधर येथून खासदार होते. यानंतर मात्र ग्रह फिरले. 1989 मध्ये या जागेवर मोठी राजकीय उलथापालथ होऊन ही जागा भाजपच्या खात्यात गेली आणि दौलतराव आहेर इथून पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले.
1991 मध्ये ही जागा पुन्हा एकदा काँग्रेसकडे गेली आणि वसंतराव पवार खासदार झाले. 1996 मध्ये नाशिकमध्ये शिवसेनेला पहिल्यांदा सत्ता मिळाली. शिवसेनेचे राजाराम गोडसे खासदार झाले. 1998 मध्ये काँग्रेसने माधवराव पाटील यांना उमेदवारी दिली आणि ते विजयी झाले. 1999 मध्ये शिवसेनेचे उत्तमराव ढिकले खासदार म्हणून निवडून आले. 2009 मध्ये येथून राष्ट्रवादी काँग्रेस आणि 2014 आणि 2019 मध्ये शिवसेनेने येथून विजय मिळवला आणि हेमंत गोडसे खासदार झाले. आता प्रत्येक सालानिहाय इतिहास सांगायचा उद्देश म्हणजे यावरूनच आपल्याला कळतंय की इथं सुरुवातीला जरी काँग्रेसचं वर्चस्व असलं तरी या मतदारसंघात काँग्रेसच्या एकाच नेत्याला कधी पकड धरता आलेली नाही. केवळ 1967 आणि 1971 मध्ये भानुदास कवडे आणि 2014 आणि 2019 मध्ये शिवसेनेचे हेमंत गोडसे या दोनच खासदारांना सलग एकापेक्षा जास्त टर्म या मतदारसंघाचा खासदार म्हणून मिरवता आला आहे. त्याशिवाय कोणालाही सलग 2 टर्म खासदार राहता आलं नाही. आता यावरून नाशिक मतदारसंघात सध्या कोणाची ताकद आहे हे बघायचं झाल्यास उमेदवाराचं राजकीय वजन मोजायलाच हवं. तर सध्या शिंदे गटात असलेले नाशिकचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंबद्दल बोलायचं झाल्यास हेमंत गोडसे यांच्या राजकारणाची सुरुवात ही मनसेतून झाली. 2009 साली त्यांनी मनसेच्या तिकिटावर नाशिक लोकसभा लढवली. मात्र समीर भुजबळ यांच्याकडून 22,000 फरकाने पराभव झालेल्या गोडसेंनी शिवसेनेत प्रवेश केला आणि 2014 आणि 2019च्या पुढील दोन निवडणुकीत छगन भुजबळ आणि समीर भुजबळ या दोघांनाही धोबी पछाड देत भगवा फडकवला. तीनही लोकसभा निवडणुकीत हेमंत गोडसे यांचे मताधिक्य वाढत गेले. याच कारणामुळे नाशिकमध्ये विक्रम करण्यासाठी पुन्हा एकदा हेमंत गोडसे यांना मैदानात उतरवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन निवडणुकात ज्या उमेदवारांना गोडसेंनी नमवलं ते छगन भुजबळ आणि समीर भुजबळ आज हेमंत गोडसेंचा प्रचार करताना दिसून येत आहे. त्यामुळं नक्कीच यावेळी गोडसेंच्या ताकदीचा अंदाज लावणं कठीण होऊन बसलंय. आता महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांना पक्षाकडून लोकसभेची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा जिल्ह्यात अनेक महिन्यांपासून रंगत होती. त्या अनुषंगाने मतदारसंघ पिंजून काढत करंजकर यांनी निवडणुकीची तयारीही सुरू केली. मात्र उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी वाजे यांना संधी दिली. अनेक दिग्गजांचा पत्ता कट करत उमेदवारी मिळवलेले rajabhauwaje हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. 2014 साली ते सिन्नरमधून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. राजाभाऊ वाजेंना मोठा राजकीय वारसाही लाभलेला आहे. त्यांचे आजोबा शंकर बालाजी वाजे हे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर सिन्नरचे पहिले आमदार होते. त्यांच्या आजी रुक्मिणीबाई वाजे सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला आमदार म्हणून 1967 साली निवडून आल्या होत्या.
तसेच राजाभाऊ वाजेंचे वडील प्रकाश वाजे यांनी देखील 2009ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक सिन्नर येथून लढवली होती. त्यामुळे या मतदारसंघातून राजाभाऊ वाजे यांना संधी दिली गेली आहे. परंतु या दोघांमध्ये थेट लढत नसून नाशिक लोकसभा मतदारसंघातून शांतिगिरी महाराज यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोमेश शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी आहेत. त्यांना मानणारा मोठा समाज नाशिक जिल्ह्यात आहे. त्याच आधारावर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. देव, देश आणि धर्मासाठी निवडणूक लढवण्याचा संकल्प त्यांनी यापूर्वीच जाहीर केला आहे. त्यांनी यापूर्वी एखाद्या पक्षाची उमेदवारी मिळणार का याची चाचपणी देखील केली होती, पण तसं न झाल्यानं त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. आता शांतिगिरी महाराजांच्या या उमेदवारीमुळे हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडेल आणि याचा धोका मोठ्या प्रमाणात महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. परंतु यात एक गोष्ट महायुतीच्या जमेची बाजू आहे, ती म्हणजे नाशिक आणि मनसे हे समीकरण काही कोणापासून लपलेलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खंबीर नेतृत्वाच्या मुद्द्यावर मनसेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्याने राज्यातील राजकीय समीकरणे बदलल्याचे बोलले जात आहे. विशेषतः कधी काळी बालेकिल्ला असलेल्या नाशिकमध्ये मनसे फॅक्टर प्रभावी ठरेल असा दावा केला जात आहे. त्यासाठी 2009 आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीतील मनसेच्या कामगिरीचे दाखले दिले जात आहेत. मात्र पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानं मनसेच्या करिश्मा नाशिककरांना किती भावणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. शिवसेनेचे विद्यमान खासदार आणि पूर्वाश्रमीचे मनसे नेते हेमंत गोडसे यांना मनसेनं 2009 साली लोकसभेच्या मैदानात उतरवलं होतं. मनसेचा तेव्हाचा झंझावात पाहता हेमंत गोडसे यांनी तब्बल 2,16,474 मते मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी उमेदवार समीर भुजबळ यांना चांगलाच घाम फोडला होता. या सर्व पार्श्वभूमीवर मनसेनं महायुतीला पाठिंबा दिला असला तरी त्याचा महायुतीच्या उमेदवाराला फायदा होणार का या प्रश्नाचे उत्तर निकालाअंतीच स्पष्ट होईल. आता मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये नाशिक पूर्व, मध्य आणि पश्चिम याबरोबरच सिन्नर, देवळाली आणि इगतपुरी या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. सध्याचं राजकीय बलाबल पाहता यापैकी 3 मतदारसंघांमध्ये सध्या भाजपचे विद्यमान आमदार आहेत, तर 2 मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि 1 मतदारसंघात काँग्रेसचा आमदार आहे. आता नाशिकच्या प्रश्नांवर भाष्य करायचे झाल्यास नाशिकमध्ये नेहमीच धार्मिक फॅक्टरवर राजकारण होते असं प्रत्येकाचं मत आहे. याशिवाय नाशिक हे द्राक्षांसाठी देखील प्रसिद्ध आहे, त्यामुळे इथं कृषीविषयक मुद्दे नेहमीच चर्चेत असतात, कारण इथं नेहमीच पावसामुळे द्राक्षांच्या बागांचं नुकसान होत असतं.
तसं बघायला गेलं तर नाशिक शहर हे विकासाच्या बाबतीत नागरी सुविधांच्या वाटेत अग्रणी आहे, परंतु केलेला विकास टिकवून ठेवणं किंवा त्या विकासाला इथं अजून चालना मिळवणं गरजेचं आहे. पण गेल्या काही दिवसात इथं बऱ्याच ठिकाणी रस्त्याची दुरावस्था बघायला मिळत आहे. गोदावरी नदी असूनही काही भागात पाण्याची वानवा आहे. त्यामुळं इथल्या विकासाला ब्रेक न लावता जो प्रतिनिधी नाशिकचा विकास कायम ठेवेल तोच इथला प्रतिनिधी असेल, असं इथल्या जनतेचं मत आहे. एकूणच एकाच पक्षाचे दोन गट आमनेसामने असणाऱ्या या मतदारसंघात हेमंत गोडसे विक्रम मोडीत काढत विजयाचा गुलाल उधळणार का? rajabhauwaje जनतेच्या मनात स्थान निर्माण करू शकणार का? की हिंदुत्वाच्या आणि धर्माच्या मुद्द्यावर अपक्ष मैदानात उतरलेले शांतिगिरी महाराज यावर्षी नाशिक गाजवणार? तुमच्या मते या तिघांमध्ये कोणाचं पारडं यावर्षी जड ठरणार? आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.